शहरात शेतकरी पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. शेतकरी राजा सर्जा राजाला सजविण्यासाठी सजावटीचे साहित्य खरेदीसाठी बाजारात गर्दी केली. परंतु महागाईनं कळस गाठला होता. यावर्षी मोठ्या प्रमाणात पावसाच्या आगमनानं बैलपोळ्यासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह होता. बैलपोळ्यासाठी लागणाऱ्या साहित्यात दहा ते पंधरा टक्के वाढ झाल्यानं यंदाच्या पोळ्याला महागाईचा चटका बसलाय. देवळाली प्रवरात सायंकाळी बैलांबरोबर ट्रॅक्टरची मिरवणूक काढण्यात आली. शहराच्या वतीने देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे व धनश्री नवाळे यांच्या हस्ते बैलांचं पूजन करण्यात आलं. शहरात विविध ठिकाणी बैलपूजन करण्यात आलं. बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी देवळाली प्रवरा बाजारतळावरील दुकानात शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. परंतु साज शृंगार वस्तूच्या किमतींमध्ये मोठी वाढ झाल्यानं शेतकऱ्यांनी जेमतेम खरेदी करून बैलपोळा साजरा केला आहे. बैलांच्या सजावटीसाठी शेतकरी सुद्धा दरवर्षी मोठ्या प्रमाणात साज शृंगाराच्या साहित्याची खरेदी करतो. बाजारात उपलब्ध असलेल्या वस्तू कासरा, सर, पैंजण, झूल, बैलांच्या शिंगांना लावायच्या हिंगोळ, गाय दोरा, फुगे, रंगीबेरंगी गोंडे, पणत्या, गळ्यातील घुंगरांच्या माळा आदी वस्तू बाजारात विक्रीसाठी आल्या होत्या. परंतु महागाईमुळे जेमतेम वस्तू खरेदी विकत घेऊन सर्जा राजाला सजविण्यात येऊन शेतकरी राजानं पोळा सण साजरा केला. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्यानं बळीराजा आनंदी असून आपल्या लाडक्या आणि सर सर्जा राजाचा सण साजरा करताना महागाईचा विचार न करता कर्जबाजारी होऊन पोळा सण साजरा केला. सायंकाळी शेतकरी राजानं सजवलेले सर्जा राजा गावातील हनुमान मंदिरासमोर आणून गावात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत डीजे, ढोलताशा, बँडपथक आदी सहभागी झाले होते. शहराच्या वतीने देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे व धनश्री नवाळे यांच्या हस्ते बैल पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखविण्यात आला. शेती व्यवसायात दिवसेंदिवस मनुष्यबळाचा वापर अत्यल्प होत आहे. बैलांचे संगोपन करणे सोपे राहिले नाही. चारा, पशुखाद्य, वैरणाचे भाव गगनाला भिडलेल्या किमतींमुळे बैलांकडून शेती करून घेणे अशक्यप्राय होत चालले. काही वर्षांपूर्वी शेतकरी राजाकडे दहा बारा बैलांची जोडी असायच्या, मात्र आता एक बैल देखील पाहावयास मिळत नाही. यावर्षी वरुण राजानं कृपा केली असली तरी महागाईनं शेतकरी राजाला चटका दिला. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.